कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी, आई सुद्धा असा आपल्यासोबत आज ब्लॉग सुरू होता तेव्हा. तर काय नाही, काम आमचं रोजचाच चालू आहे. आज लेबलिंगचा का काम चालू आहे, म्हणजे पॅकिंग झालेलं असं जे आपले ऑर्डरही नवीन इलेले असत त्यांचा. आणि जवळपास एक पन्नासच्या बाहेर ऑर्डर असत जे की पेंडिंग रवलेले असत. आता कशामुळे पेंडिंग रवले त्या सांगते, कारण एक एकच दिवस सुट्टी असता, रविवारी पार्सल जाणत नाही, तर शनिवारी काय रात्री पॅकिंग होणार नाही, रविवारी रात्री पॅकिंग होता, सोमवारी ऑर्डर आपले निघतात. तर आपणाक काय रविवारी पॅकिंग करूक मिळाक नाही, म्हणजे सध्या दोन तीन दिवस पॅकिंगची आमची सुट्टी झालेली आहे, थोडा आराम मिळालो. पण बऱ्याच जणांची ऑर्डर असत, ऑर्डर जाऊक नाही म्हटलं तरी चार ते पाच दिवस लागतात, म्हणजे हे तीन दिवस एक आता पाच तीन आठ दिवस वाढतले ऑर्डरमध्ये. तर व्हिडिओ अशासाठी असे बसलो आहे आणि मी, कारण सांगूचा असा की बरेच जण नंतर असं होतं की लेट झाली की ऑर्डर येता काय नाही, प्रत्येक जणांका भीती वाटता. तर बारा तारीखला ज्यांचा पेमेंट झालेला असा किंवा अकरा तारीखला खूप उशिरा रात्री त्यांचे बारालाच आम्ही इथं पेमेंट बारा तारीख घालूनच लिहितो, तर त्यांची ऑर्डर एक बुधवारी निघतलेत, म्हणजे उद्या मंगळवार ज्या दिवशी तुम्ही ब्लॉग बघताय त्याच्या दुसऱ्या दिवशी, होय.
पंधरा सोळा तारीख, सोळा तारखेक.
होय, सोळा तारखेक. तर सोळा तारीखला निघतले, म्हणजे तुमच्यापर्यंत एक शनिवारी किंवा हां रविवारी ऑर्डर पोहोचणार नाही, कारण रविवारी कुरिअरची सेवा बंद असता.
शनिवारी. एकोणीस पर्यंत.
मग तुमच्यापर्यंत सोमवारी किंवा एकोणीस किंवा एकवीस तारीखपर्यंत ऑर्डर तुमच्या सगळ्यांचे पोहोचतले. आता याचा विषय असं झालो हा की आपण सुरुवात जेव्हा चालू केलो आपलो बिझनेस, आपल्याकडे म्हणजे तेवढा काय बजेट तर आमचा नव्हताच. जसं आपण जसं की आई बोलली की घराकडे कुठलेलो मसालो होतो त्याच्यातनं तो हळूहळू पाठवून पाठवून जसं जसं रिस्पॉन्स येलो ऑर्डरला तसं आम्ही कुटीत कुटीत पुढे गेलो आणि प्रमाण एवढं वाढलं की आम्ही एक दोन तीन महिन्यात किती किलो मसाला विकलो आई?
आता दोन
मार्च मार्च चोवीस ते किती,
एक दीड हजार, होय, हजार किलोच्या वरती.
म्हणजे आता ह्यो महिनो पकडलात मे जून तर एक दीड हजार किलो तर क्रॉस केलो आकडो. तर अशी ती सुरुवात झालेली छोटी छोटी. तर तेव्हा आम्ही जसं की तुम्ही बघितलात आमचं ज्यांनी ज्यांनी ऑर्डर घेतलेले आमचे जे बॉक्स येतात ते बॉक्स आपण हां
आतापर्यंत आम्ही देव होतो घ्यायचे आईस्क्रीमचे बॉक्स घेऊ त्यांच्याकडनं, आईस्क्रीमचे बॉक्स किंवा राग गोल्डचे बॉक्स किंवा अजून मोठे म्हणजे जे त्यांच्याकडे मिळत दुकानदारांकडनं ते बॉक्स घेत होतो. तर आता पावसामुळे गोंधळ काय झालं, आईस्क्रीम बंद झाला, आईस्क्रीमचे बॉक्स आता मिळत नाही. प काल तर आमका काहीच मिळत नाही, राग गोल्डचे पण नाही मिळत, कारण आम्ही मध्ये थोडे थोडे होतं ते की त्यांच्याकडनं घेऊन येऊ. आणि ते कसं कंपनीकडे देव केलं तर हजाराच्या पटीत देऊचे लागतात, आपली ऑर्डर द्यायची असते तर असं, कारण ते डाय तयार करतात, आपण जी साईज सांगतो ना त्यांना ती डाय तयार करूची लागतात.
म्हणजे विषय असं होतो हां
तर आता आपण ऑर्डर दिलेली आहे तर ते आपल्याक मिळतले कधी, आपणा आमका आधी वाटलेला काय आज ऑर्डर दिली तर एक दोन दिवसात मिळतील, पण तसा नसता, आधी ऑर्डर आठ दिवस देऊची लागतात. तर आम्ही त्या दिवशी ऑर्डर दिल्यानंतर आता आमका मिळतले मंगळवारी, आज कंपनी बंद आहे तर आता उद्या मिळतील. तर उद्या मिळाल्यानंतर बुधवारी म्हणजे आत्ता आज तक तर पन्नासच्या वरती ऑर्डर आपले बुक झालेले आहेत. तर तितके काय एका दिवसात आमका आता शक्य होणार नाहीच होतं शक्य, कारण
पण जर आमका जर सकाळी मिळाले मंगळवारी, समजा उद्या मंगळवार असं तर उद्या सकाळी जर आमची ऑर्डर मिळाली तर आम्ही काही करून रात्री किती पण उशीर होऊन दे बुधवारी सगळे ऑर्डर रेडी करतलो.
हा उद्या तर ते सगळे कंप्लीट करतलो. आणि जर लेट मिळाले तर मग आता शक्य नाही, मग जसे जितके होते तितके परवा बुधवारी पाठवून देतलो, उरलेले गुरुवारी जातील. असा करीत करीत सगळे पोच करतलो. फक्त काय आला आता हे दोनच दिवस आता बॉक्समुळे जरा गोंधळ झाला, नंतर मग बुधवारपासून रेग्युलर जातात. कारण बुधवारी समजा आमका रात्री उद्या करून तर बुधवारी सकाळपर्यंत करून, कारण त्यांची गाडी तीन वाजता जातात, तीन सव्वा तीनाक सुटतात, तिथपर्यंत जितके काय होईल तर शक्य तितके करतलोच. पण बघू आता उद्या बॉक्स किती वाजता मिळतात ह्याच्यावर अवलंबून आहे.
आणि बघितलात तर ह्यो एक विचार केला तरी सुद्धा आमची थोडीशी प्रोग्रेसच झाली म्हटलं तरी चालत, कारण तेव्हा जे आपण बॉक्स घेत होतो ते आमका तीन रुपयान एक पडा होतो, जो की आपण दुकानदारांकडनं घेत होतो तीन चार रुपयान.
हां तीन चार रुपयान
आणि आता सध्या जो आता बॉक्स आम्ही सांगितलं ते कसे असत आई, ते साईजनुसारच येतात, त्यांचे रेट वेगवेगळे असत, सहा रुपये आणि बारा रुपये असे असत.
हां सहा रुपये बारा रुपये म्हणजे आम्ही अंदाज असा आधी आमका काय यातलं माहिती नसल्यामुळे आम्ही काय केलेलं, म्हणजे अर्धा किलोचं सांगलं तर तशा तसं नसतं, माप लागतं त्यांका, एक माप द्यायचं लागतं.
आणि हा
जर कोण नवीन असते त्यांका जर असा बॉक्स बनवून घेऊचे असले तर कंपनीकडे जाताना तुमची जी काय वस्तू असतात ती घेऊ साधारण घेऊन जाया, म्हणजे ते माप घेतात आणि मापानुसार तुमची साईज ठरता. तर मी माझा एक हापूस आंब्याचं पडलेलो होतो तो घेऊन त्यांका दाखवलंय, साधारण ही साईज द्या. आईस्क्रीमचा एक बॉक्स मिळाला तो दाखवलाय. असं करून ते आमचे आता बॉक्स तयार होतले. तर आता ते उद्या मिळते.
तर असं विषय आहे. जर तुम्ही जर नवीन असशात आणि तुमका जर बॉक्स वगैरे करून घेऊचे असले तर असं असं साधारण रेट पडता सहा रुपयांपासून पुढे. आणि त्याच्यानंतर बाकीच्यांकडे काय माहीत नाही, आमच्याकडे तर ह्योच रेट चालू आहे. आणि आपण वस्तू घेऊन जाऊ होई म्हणजे माप करायच्यासाठी त्यांका की, कारण आमका असं वाटलेलं की आपण जाऊन डायरेक्ट त्यांच्याकडे साईज असतले की तुमका एक किलोसाठी असे बॉक्स मिळतले, तर तसा नाही हा.
हम्म तसं नसता, आपल्या ज्या साईजच्या आहे त्या आपणाक सांगायचं लागतं, मग तुमका ते बनवून देतात.
तर असं विषय असा आहे. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ऑर्डरचा पोचवणं महत्त्वाचा होता. आणि जसा की हा
हा आणि आता दोन दिवस लेट जातात कारण तितके त्यांका उशिरा पोचतले तुमच्यापर्यंत. आणि मग कसं होतलं, कारण जर आम्ही घेताना सांगलो चार दिवसांनी आणि समजा आता चार दिवसात नाहीच पोचले तर तुमका पण मनात डाऊट येतलो काय आता बुधवारपर्यंत जर आमका इले नाही तर आमचे ऑर्डर मिळता काय नाही, पाठवतात काय नाही. असं नाही, फक्त बॉक्समुळे जरा प्रॉब्लेम झाला तर बुधवारी तुमची ऑर्डर आम्ही पाठवतलो, तर त्या बाबतीत काही काळजी करू नका.
म्हणजे काय होतं म्हणजे जरी तुम्ही ऑर्डर जरी व्हॉट्सअपवरती केला तरी तुमच्यासोबत जरी चॅट करत असलो आणि तुम्ही जर रिप्लाय देऊचे थोडे वेळ थांबलात तर आमका साईडीक भरपूर नंबर असतात, त्यांका पण रिप्लाय देऊचे असतात. बऱ्याच जणांका असं वाटतं की तुम्ही ऑनलाईन भरपूर वेळ असा पण रिप्लाय देणार नाही, तर असं होतं तुम्ही जर कंटिन्यू बोलत राहिलाय आमच्यासोबत तर मग आमका रिप्लाय लगेच देऊन ऑर्डर ठरवूक मिळता, असं होतं. आणि कॉलचा म्हणजे शक्यतो आता आम्ही जर तुम्ही कुठची वस्तू जर बुक करूक गेला समजा ऑनलाईन घेत असला तर त्यांका डायरेक्ट तुम्ही कॉल करत नसशात, पण आमच्यासोबत एक चांगला की तुमका आमच्यासोबत बोलाक पण मिळता.
हा
फक्त एकच विषय होता की कॉल आमका कधी कधी उचलूक शक्य होणार नाही.
आज आजच्या दिवसात आज पण असंच झालं, आज बरेच कॉल, कारण मी एका ठिकाणी म्हणजे असं काहीतरी काम होतं त्याच्यामुळे मी गेलेलं आहे. तर मग मी संध्याकाळी गेले, सकाळी गेले, दहा वाजता गेले तर. आणि आमच्याकडे एक मुलगी येतात तर ते का कॉल घेणं आणि व्हॉट्सअपला रिप्लाय देणं किंवा ऑर्डर काढणं ह्या एकट्या माणसाक शक्य होणार नाही. ह्याच्यासाठी कॉल घेतला तर कॉलचाच काम करूचा लागता किंवा ऑर्डर काढूक बसला तर ताच एक काम करूचा लागता मग ते, आणि किंवा पेमेंटा झालेली असतात ती बाय चान्स चुका नाही म्हणून मग ते ज्याच्यावर बोलता त्यांच्याबरोबरच तर सगळं क्लिअर केल्यानंतरच दुसऱ्या नंबराक जाऊचा लागता. ह्या सगळा होता त्या त्या काय एकट्याक शक्य नाही. तर तर कधी कधी कसं होता मी बाहेर गेलं किंवा ओंकार आता गवंडी असतात मग त्यांच्याबरोबर असता, असं करण्यात थोडासा म्हणजे थोडा नाही बऱ्यापैकीच जाता, कारण बऱ्यापैकी कॉल सुटतातच,
म्हणजे थोडक्यात सांगूचं गेलं तर ही एक आमच्याकडनं मोठी चूक होता जे की आम्ही मान्य करतो.
चूक होता. हा काही तर आमका ते कॉल रिसीव्ह करूक मिळत नाही. आणि काय होतं बऱ्यापैकी म्हणजे अजून एक रिक्वेस्ट काय, एक थोडं सकाळी दहा वाजेपर्यंत किंवा दुपारचं टायमिंग आहे ना तो थोडंसं समजावून घ्यायचं म्हणजे रोजच्या वर्गात सकाळीच कसं होतं घरात आता ते गवंडी जेवणाक असतं तेच असतं त्यांचा नाश्ता असतो, तर ह्या सगळ्यात वेळ जातो. मग त्या कॉल घेणं आणि त्या करणं शक्य नाही होणार किंवा दुपारच्या वेळात जेवणाचे गोंधळ असतात तर तेव्हा पण बरेच, तर ह्याच्यासाठी <laughs> सगळ्यांका सॉरी, कारण आमका बऱ्यापैकी उचलूक मिळणार नाही कॉल.
आणि म्हणजे हे एवढा सगळा कॉलचा प्रमाण, एवढा सगळा मेसेज असता हँडल होणार नाही, ह्याचो मोठो विषय असो असा की तुम्ही केलेलो एवढं सपोर्ट, कारण त्याच्याशिवाय हे एवढे मेसेज आणि कॉल काही येणार नसते.
नाही.
आणि आम्ही हे प्रामाणिकपणे तुमच्यापर्यंत पोहोचवतो प्रयत्न करतो. तर म्हटलं व्हिडिओतनच सांगूया, म्हणजे कसा प्रत्येक कॉल करून सांगण्यापेक्षा हां.
आणि समजा कॉल जर आम्ही उचललो नाही ना तर मग व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवा की म्हणजे आज नाही बघलो तर उद्या, किंवा ता जेव्हा आम्ही बऱ्याच वेळा आता काय करतो समजा नाही शक्य होणार आमका तर मग त्याच्याकडे टॅब पाठवून देतो. टॅबला व्हॉट्सअप मोबाईलचा व्हॉट्सअप टॅबला कनेक्ट केलेला तर त्याच्यामुळे तर मग टॅब घरात घेऊन जाता आणि त्याका जितक्या वेळ मिळता तितक्या वेळ आता ऑर्डरी काढता किंवा रिप्लाय देतात. तर रिप्लाय तुमका आज नाही इलं उद्या नाही इलं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी लागत नाही इलं तुम्ही परत एकदा मेसेज टाका की माका रिप्लाय येऊक नाही, पण कॉल उचललं नाही तर शक्यतो मेसेज टाकून ठेवा.
आणि म्हणजे आपल्याकडे कसं आपल्याकडे सगळे जे मेसेज आम्ही बघणार ना ते ग्रीन दिसतात आपण मेसेज दिल्यानंतर. तर आज किंवा उद्या रिप्लाय जरी नाही आलो तरी आम्ही सगळ्यांना रिप्लाय देत देत येत असतो, मग तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतो.
हां.
थोडं लेट होईल पण तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत एकदम व्यवस्थित पोहोचतात. आता एका मोठे पण सांगणं नाही पण
आणि रात्रीचा कसं होतं आम्ही जेवल्यानंतर बॉक्स पॅकिंग करूक बसतो, मग त्या वेळात आमका रिप्लाय देणं शक्य नसतं किंवा कॉल उचलणं पण शक्य नसतं, कारण ता करीत बसलो तर आमच्या ऑर्डरी जाग्यावर राहतले. आणि तुम्ही बघता अशात आम्ही किती वाजेपर्यंत देतो काम करतो होते, तर ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत.
पण खूप चांगलं वाटतं सर्वसामान्य घरातल्या आमका म्हणजे माणसांका तुम्ही एवढं चांगलो सपोर्ट करताय आणि आपलेपणा समजान असं वागताय तर खूप खूप मस्त वाटतं. आणि हां
आणि आमच्या घराची होम टूर लवकरच येईल.
हा लवकरच येतली. आता शेवटच्या टप्प्यात थोडा काम इल्लेलं असं, म्हणजे एक आठ दहा दिवस अजून जातले, त्याच्यानंतर आपण वरच्या घराकडे जातलो.
शेवट आठ दहा दिवस लागतले
सध्या आपण इकडे असो.
जातलो रवा.
आणि आता काय नाही, आज संकष्टी असा तर दिव्या काहीतरी बनवता. आता बनवून झाल्यानंतर तुमका दाखवते. तोपर्यंत पप्पाने सगळे बसून कामच चाललेला. तर आई म्हटला ब्लॉग तर बनवणं शक्यच होणार नाही, तरी पण मिनी ब्लॉग टाकूचा प्रयत्न करते, कारण कन्सिस्टंट राहणं महत्त्वाचा असा.
आणि विषय कसं, आज नाही बोललो तर विषय कसं होता सांगा. आज आम्ही बऱ्यापैकी कॉल उचलूक नाही, काल परवाच्या दिवस पेमेंट झालेली आहेत. आणि समजा जर त्यांका उद्या काही आमच्याकडनं जर रिप्लाय रवलो नाही देव कॉल किंवा उद्या कॉल, तर तुमच्या मनात येऊ शकता की आम्ही पेमेंट केलं, आमचे कॉल उचलत नाही, आमका मेसेज आमका रिप्लाय देणार नाही, म्हणजे नेमके काय म्हणजे काय असं आमचे पार्सल पोचवतले काय नाही किंवा आमचे पैसे डुबतले काय, आमका वस्तू मिळतली, तर डुबाचे नाही अजिबात. आणि समजा कोणाचं जर रवला ना तर तुम्ही डायरेक्ट म्हणजे कॉल करा, बाय चान्स आम्ही कॉल नाही तर मेसेज तरी टाकून ठेवा का आमचं पार्सल पोचाक नाही किंवा आमचं पेमेंट झालेला तुम्ही बघू नाही. कारण कसं होतं भरपूर मेसेज येतात ना तेव्हा ते मेसेज खाली जातात आणि जेव्हा नवीन मेसेज येतात तेव्हा पटकन कळतं काय वरती मेसेज इलेला असता.
तर असो विषय असा, बाकी काय नाही. बाकी आता पाऊस जोरदार चालू असा आजपासना, एवढं जोरदार चालू असा की कंटिन्यूच पडता मोठमोठ्याने, आणि थंड वातावरण झालेलं आहे एकदम.
आजपासूनच सुरुवात झाली आहे.
आणि आता आमचं काम काय चालला तुमका दाखवते थोडक्यात. काम असा चालू आहे आपला लेबलिंगचा, आणि पप्पा करू लागतात, आता मी सुद्धा लागतलेच करू. तर घावण्याच्या पिठाचा पॅकिंग चालला, डबल पॅकिंग, एक वरती लेबल तुमका माहितीचा. तर ह्याच काम करूचा टाइम एवढं झालं, बघूया कधीपर्यंत हे काम चालता. आणि दिव्या काहीतरी आपल्यासाठी बनवता, काय बनवता आता बनवून झाल्यानंतर तुमका दाखवते. चला मंडळी, सगळा काम आटपलो. पहिली गोष्ट तर लेबल लावून झालेला असा, पण टाइम बरंच झालेला काम करेपर्यंत, वेळ कधी जाता कळणार नाही आणि किती फास्ट. आणि सांगितल्याप्रमाणे पाऊस कंटिन्यू स्टार्ट झालेला असा. आणि आई मेसेज वाचताच जस्ट आत्ताच एक कंप्लेंट असा,
<laughs> तुम्ही रिप्लाय देत नाही. हे बघा तुम्ही बघू शकता पूर्ण चार्ट भरलेला आहे याच्यात. हे बघा हे बघा सगळे मेसेज रिप्लाय देवचे.
किती रिप्लाय दिलात तरी तर थांबाचं नावच घेणार नाही.
यांच्यात आता किती जणांका देव केलं ना का बरेच राहतात.
आणि वन डे असे पण नाही ते संध्याकाळपासूनचे असत किंवा दुपारी तीन पासना कंटिन्यू मेसेजेस भरपूरच चालू होते प्रमाणाच्या बाहेर.
हे ह्यांका तर किती वेळ, कारण कसं होतं नंतर डोळे पण दुखतात जास्त मोबाईलवर हे करीत गेलं का डोळे दुखतात, मग ते अर्धे ते <laughs> रवान जातात, मग उद्या नवीन येतात. मग जेव्हा यांचा मेसेज येतो माझा मेसेज बघूक नाही तुम्ही, तेव्हा मग कळता बाबा यांचा मेसेज आम्ही बघूक नाही. आता तर नाही बघलं तर तुम्ही एक मेसेज टाकून ठेवा काय तर,
ह्या गोष्टी एवढाच सांगू शकतो, समजान घ्या बस, आणि काही याच्यावर उत्तर नाही.
हा समजून घ्या इतके, याच्या पलीकडे काहीच करू शकणार नाही. हे बघा तुम्ही बघू शकता हिरवे सगळे हे दिसत असतले तुमका.
झाला नडे सेटअप सगळं डन करून ठेवलो, आता फक्त बॉक्स येऊन दे, या सगळा पॅक करू शकतो.
हे बघा फोन चालूच आहे.
आता जाऊया जेवणाकडे वळूया. जेवण आपल्या इल्लेला असा आणि जसं की सुरुवातीकच सांगितलं दिव्या काहीतरी बनव होता, मग नंतर आज काय संकष्टी स्पेशल <laughs> आज मोदक असत दिव्यान बनवलेले.
मोदक.
हे बघा.
आणि आता आमका आमच्याकडे आता एक थोड्या दिवसात मोदकाचं पीठ पण मिळत.
हा, मोदकाचं पीठ चालू करतलो आता.
चतुर्थी जवळ येता.
येस, केल्यानंतर अगोदर आपण करून बघूया कसे होतात, रिझल्ट बघा तुमका आवडला.
हम्म. हा, चार दिवसांनी आनंद होऊन आणू काय
आणि अजून एक आज लोणचा वेगळा असा, हे असा आंबाड्याचा लोणचा.
आंबाड्याचा.
बाप्पा यंदा जाऊ नाही,
टाइम नाही.
यंदा जाऊ नाही.
माकर काका बिजी.
भाकर काका बिझी होत.
हा, वांगडी बिजी असल्यामुळे आंबाडे नाही.
आंबाडे नाही.